नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे Khamang Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी विद्या मनापासून स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अगदी उद्यावरती अनंतचतुर्दशी आलेली आहे आणि या दिवशी अनंताचं पूजन केलं जातं. त्याचा पूजाविधी काय आहे, हा अनंत पूजन का केलं जातं, या दिवशी काही जण उपवास करतात तर हे उपवास का करायचा आहे, याचे नियम काय आहे आणि अगदी दहाव्या किंवा अकराव्या दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन का केले जाते याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला या सर्व गोष्टींची माहिती मिळेल. आणि बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला जे नवीन व्हिडिओ येतात त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि कोणताही एकही व्हिडिओ तुमचा स्किप होणार नाही. चला तर मग सुरुवात करूयात. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपल्या घरोघरी बाप्पांचे आगमन झाले. सात सप्टेंबर रोजी आपण बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केली आणि अवघ्या एका दिवसावरती गणपती बाप्पांची अनंतचतुर्दशी म्हणजे या दिवशी आपण विसर्जन करणार आहोत. तर आपण अगदी गणपती बाप्पांचं दहा दिवसात जल्लोषात स्वागत केलं, त्यांची पूजा आरती, त्यांची सेवा केली आणि आता आपण अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण त्यांचं विसर्जन करणार आहोत. या दिवशी अनंताचं देखील पूजन केलं जातं. अनंत म्हणजे विष्णूचं एक रूप आणि विष्णू आणि गणपती बाप्पांची एकत्र सेवा करण्याचा हा एक विशेष योग येतो. तर त्या दिवशी श्रीहरींच्या अनंत स्वरूपाची पूजा केली जाते आणि त्यानंतर हा जो अनंत असतो तो आपल्या हातात बांधला जातो आणि याच दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन देखील केलं जातं. <clears throat> तर अनंतचतुर्दशी नावाप्रमाणे चतुर्दशी तिथीला साजरे केलं जातं. भाद्रपद मासाच्या शुक्ल पक्षाची चतुर्दशी अनंतचतुर्दशी म्हणून साजरी केली जाते. तर आपण असं पाहायला गेलो तर गणपती बाप्पांचं आगमन आपल्या इथे होतं तर दहाव्या किंवा अकराव्या दिवशी त्यांचं विसर्जन का केलं जातं, त्यांना खूप काळ आपल्या इथे का ठेवलं जात नाही, तर त्याची देखील एक कथा आहे. तर ती कथा अशी आहे की गणेश चतुर्थीच्या दिवशी स्थापन केलेल्या गणपतीचे विसर्जन अनंतचतुर्दशी दिवशी केले जाते. तर यामागची एक कथा अशी आहे, ज्या दिवशी वेदव्यासांनी महाभारत लिहिण्यासाठी गणेशजींना महाभारताची कथाकथन करण्यास सुरुवात केली ती भाद्रपद शुक्ल चतुर्थी तिथीच होती. कथा सांगताना वेस वेदव्यासाजींनी डोळे मिटले आणि सलग दहा दिवस ते गणेशजींना कथा सांगत राहिले आणि गणेशजी लिहित राहिले. दहाव्या दिवशी जेव्हा वेदव्यासांनी डोळे उघडले तेव्हा त्यांनी पाहिलं की गणेशजींच्या शरीराचे तापमान एका ठिकाणी बसून सतत लिहित राहिल्याने लक्षणीय वाढले आहे. अशा परिस्थितीत गणपतीला शीतलता देण्यासाठी वेदव्यासांनी थंड पाण्यात डुबकी घेतली. तिथे गणपती गणपती वेदव्यासांजीच्या सांगण्यावर महाभारत लिहित होते. तिथे जवळ अलकनंदा आणि सरस्वती नद्यांचा संगम होता. ज्या दिवशी वेदव्यासजींनी सरस्वती आणि अलकनंदाच्या संगमात स्नान केले तो दिवस अनंत चतुर्दशीचा होता. हेच कारण आहे की चतुर्थीला स्थापन झाल्यानंतर अनंत चतुर्दशीला गणपतीचे विसर्जन केले जाते.
त्याचप्रमाणे म मंत्रमहर्णव व मंत्रमहोदधीमध्ये सांगितल्याप्रमाणे गणेशजीच्या इच्छेनुसारच त्यांची स्थापना करावी आणि दहाव्या दिवस साधना केल्यानंतर त्यांचे विसर्जन करायचे असते. त्यामुळे दहा दिवसांनी किंवा एक तिथीनुसार अकराव्या दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन केले जाते. आता आपण पाहूयात की या दिवशी उपवास केला जातो. ज्याप्रमाणे आपण अनंत चतुर्दशीला बाप्पांचे विसर्जन करतो त्याचप्रमाणे अनंत पूजनाचा देखील विधी अनंत चतुर्दशीच्या दिवशी केला जातो. अनंत म्हणजे भगवान विष्णूंचे स्वरूप असतं. या दिवशी आपण उपवास करू शकतो. उपवास करण्याचा संकल्प करायचा आहे आणि या चतुर्दशीच्या दिवशी आपण हे व्रत जर केलं म्हणजे हा उपवास जर केला तर भगवान विष्णू आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. देवाकडून आपल्याला सुख सौभाग्य यांचे वरदान प्राप्त होते. त्याचप्रमाणे या दिवशी जर आपण उपवास केला, जर आपल्याला अपत्य प्राप्ती करायची असेल तर या दिवशी आपण अवश्य उपवास करायचा आहे, अनंत पूजन करायचं आहे आणि ती जी धागा जो असतो तो आपल्या हातामध्ये बांधायचा आहे. या दिवशी आपल्याला शक्य असेल तर ब्राह्म बा ब्राह्मणांना भोजन खाऊ घालायचं आहे किंवा दान करायचं आहे. तर या व्रताचे नियम पण काही असतात. तर जेव्हा आपण ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचं आहे, पूजा स्नानाची स्वच्छता करायची आहे, त्यानंतर दिवसभर उपवास करायचा आहे, त्याचा संकल्प करायचा आहे. या दिवशी भगवान विष्णू, माता यमुना आणि शेषनाग यांची पूजा करणे खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर चौदा गाठी असलेले अनंत सूत्र आपण पूजन करून धारण करायचं आहे किंवा आपल्या हातामध्ये बांधायचे आहे. तर त्याच्या आपल्या इच्छा ज्या असतात, मनोकामना असतात त्या पूर्ण होतात. त्याचप्रमाणे आपण आता ही पूजा कशी करायची आहे तर सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे, यानंतर पूजास्थान स्वच्छ करायचं आहे, त्याच्यावरती गंगाजल शिंपडायचं आहे, नंतर कलश स्थापित करायचा आहे. शेषनागाच्या शय्येवर निजलेल्या भगवान विष्णूंचे चित्र आपण कलशावर ठेवायचे आहे. जर ते नसेल तर आपण जी आपल्यामध्ये ब घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते ती ठेवली तरी चालेल. आणि सर्वप्रथम भगवान विष्णूच्या अच्यु अच्युतेम नमः, अनंताय नमः, गोविंदाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जर आपल्याला हे शक्य नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरी चालेल. आणि श्री भगवान आणि विष्णू आणि अनंत सूत्राची पूजा करायची आहे, म्हणजे आपण तो धागा आणणार आहे. त्यानंतर देव आणि अनंत यांना अगरबत्ती, खीर, मिठाई, फुले अर्पण करायची. यानंतर हा जो अनंताचा धागा आहे तो आपल्याला आपल्या हातामध्ये बांधायचा आहे आणि अशा प्रकारे हे अनंत आपल्याला वाईट शक्तींपासून दूर ठेवते. दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी आपण हा उपवास सोडू शकतो. तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंताचे पूजन का केले जाते? तर अनंत चतुर्थीचा सण पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने साजरा केला जातो. काही ठिकाणी हे अनंत बांधण्याची पद्धत असते, मात्र काही ठिकाणी ही पद्धत नसते. तर काही ठिक जणांना ही मा माहितीच नाही की अनंत का बांधतात. तर तो अनंत चतुर्थीचा दिवस होता जेव्हा भगवान विष्णूंनी विश्वाच्या निर्मितीसाठी चौदा लोकांची निर्मिती केली. हे चौदा लोक तल, अतल, वितल, सुतल, सलातल, रसातल, पाताल, पृथ्वी, भव, स्वह, जन, तप, सत्य, मह आहेत. म्हणून भगवान विष्णूने या सर्व जगाचे रक्षण करण्यासाठी अनंत रूप धारण केले. त्यामुळे देव अनंत स्वरूपात दिसू लागला. विधिवत हे व्रत केल्याने व्यक्तीचे सर्व दुःख दूर होते. या दिवशी उपवास करणाऱ्या व्यक्तीने विष्णू सहस्रनामाचा जप करायचा आहे, विष्णू मंत्राचा जप करायचा आहे. आपल्याला शक्य असेल तर एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हे व्रत करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची इच्छा पूर्ण देव करतो. पौराणिक श्रद्धेनुसार हे व्रत पहिल्यांदा महाभारत काळात सुरू झाले. त्यामुळे अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंताचे पूजन केले जाते आणि ते धारण केले जाते. आपण गणपती बाप्पांच्या बाजूला ठेवून जरी ह्या अनंताची पूजा केली तर आपल्याला गणपती बाप्पांबरोबरच श्री विष्णू भगवानांची देखील पूजा करण्याचे पुण्य प्राप्त होते. हा जो धागा असतो हा साधारण सोनेरी रंगामध्ये असतो, लाल रंगामध्ये असतो. त्याला चौदा गाठी असतात आणि त्याची विधिवत पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षदा, त्याच्यानंतर फुलं वाहायची आहे, धूपदीप दाखवून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ तसाच ठेवल्यानंतर आपण हा धागा गळ्यातही घालू शकतो किंवा म्हणजे गळ्यात घालण्याचा सुद्धा मिळतो आणि हातात बांधण्याचा सुद्धा हा धागा मिळतो. तर आपण गळ्यात घातलं तरी उत्तम, हातात बांधायचं असेल तर स्त्रियांनी डाव्या हाताला बांधायचा आहे आणि पुरुषांनी उजव्या हातात हा अनंताचा जो धागा आहे तो घालायचा आहे. अनंत सूत्र दीर्घ आयुष्य आणि शाश्वत जीवनाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी जर आपण हे अनंत व्रत केले, उपवास केला आणि हे अनंताचा जो धागा आहे तो आपण बांधला तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. भगवान विष्णूंबरोबरच गणपती बाप्पांची देखील आपल्याला कृपा प्राप्त होते. आता हा धागा आपण कधी उतरवायचा आहे तर आपण दसरा जेव्हा असतो त्या दिवशी आपण हे अनंत सूत्र उतरवू शकतो. कारण या काळामध्ये हे जे चातुर्मास असतो या काळामध्ये आपण मांसाहार करत नाही, मांसाहार वर्ज्य आहे आणि त्यामुळे अनंत आपण सूत्र घालू शकतो. मात्र सर्वच ठिकाणी दसरा झाल्यानंतर म्हणजे नवरात्रीचा हा शेवटचा दिवस असतो आणि या दिवसापासून आपण मांसाहाराला जे मांसाहार करतात ते सुरुवात करतात. त्यामुळे हे हा जो धागा असतो तो घालून आपण मांसाहार करू शकत नाही. जर आपण मांसाहारी नसाल, आपण शाकाहारी असाल तर हा धागा आपण कधी कधीपर्यंतही ठेवू शकतो. मग जर मांसाहार करणार असू तर हा धागा आपण तेव्हा उतरवायचा आहे. तर अशा प्रकारे आज आपण अनंत पूजा कशी करायची ते पाहिलं आहे, पूर्ण संपूर्ण पूजाविधी पाहिला आहे, उपवासाचे महत्त्व पाहिले, दहा दिवस गणपती बाप्पा का त्यांचे विसर्जन का केले जाते हे पाहिले. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.